विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण पी एम सीच्या म्हणजेच पुणे महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटला आहोत. एक डिसेंबरला एक पेपर जो आहे तर तो आपला होणार आहे. कनिष्ठ अभियंताचा आपल्याला माहीत असेल की तो पेपर आता होणार आहे आणि त्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे. नेमकं पेपरची काय अपडेट आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून आम्हाला सुद्धा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि तुमच्या मित्रांपर्यंत जे हे पेपर देणार आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला बघूया नक्की अपडेट काय आहे आणि कशाबद्दल आहे, पेपरचं नक्की काय अपडेट आलेलं आहे ते. तर परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि तेच परिपत्रक आपण आता बघूया. एक न्यूज लेटर देखील आहे, ते न्यूज लेटर सरळ आपण चेक करूया आणि नेमकं काय दिलंय त्यामध्ये ते बघूया. तर ही प्रेस नोट तुम्ही इथे बघू शकत आहात की यामध्ये ही प्रेस नोट आता प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यामध्ये दिलं आहे पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांचं जे रिक्त पद होते सरळ सेवे भरण्यासाठी जाहिरात दिलेली होती आणि प्राप्त अर्जांचे जे उमेदवार होते त्यांची परीक्षा एक बारा म्हणजेच एक डिसेंबरला होणार होती आणि काही अपरिहार्य कारणास्तव पुढे ढकलण्यात येत आहे. परीक्षा जी आहे तर ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. एक डिसेंबरला जो पेपर होणार होता तर तो पेपर आता पुढे ढकलण्यात आलेला आहे आणि अभ्यासाला थोडासा अजून टाईम मिळेल आणि काही त्यांनी कारण अजून दिलं नाही आहे की अपरिहार्य कारणास्तव सांगितलं आहे, पण कारण एक गेस केला किंवा मग एक पेपरमध्ये बातमीसुद्धा आलेली आहे तर त्यावरून आपण गेस लावू शकतो. ती बातमीसुद्धा आपण बघूया, नेमकं त्या बातमीमध्ये काय कारण आपल्याला त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर ही बातमी आपल्यासमोर आता ओपन झालेली आहे आणि आपण इथे जर बघितलं तर इथे परीक्षा ढकलली पुढे या लेखाखाली, या टायटलखाली ही बातमी जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे आणि एक डिसेंबरला तसंच दिलेलं आहे सेम त्या प्रकारेच. पुढे बघूया, एकशे एकोणसत्तर जागांसाठी ही परीक्षा होणार होती. विजयकुमार थोरात जे आहे उपायुक्त आहेत महानगरपालिकेचे, तर त्यांनी दिलेलं आहे अपरिहार्य कारणास्तव ती पुढे ढकलण्यात आली असं त्यांनी त्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. पण नेमकं कारण काय आहे, अपरिहार्य कारण त्यामध्ये फक्त त्यांनी सांगितलं आहे, तर नेमकं कारण काय आहे ते आपण बघणार आहोत. तर यामध्ये खाली जर आपण स्क्रोल करून बघितलं तर खाली बातमीमध्ये आपल्याला कळून येईल की बेचाळीस हजार अर्ज प्राप्त झाले होते एकूण एकशे एकोणसत्तर जागांसाठी आणि त्यामध्ये पुणे शहरातील साडेआठ हजार अर्ज असून त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती विविध शहरांमधून अर्ज आलेले होते आणि एक डिसेंबरला परीक्षा होणार होती वीस शहरांमध्ये आणि दोन डिसेंबरला राज्यातील नगरपालिका व नगरपरिषदा यांच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. आणि काही नगरपालिकेमधले कर्मचारी असतील किंवा काही सरकारी कर्मचारी असतील तर त्यांनी देखील यासाठी अर्ज केलेले आहेत आणि त्या कर्मचाऱ्यांना परीक्षा देण्यात यावी, त्यामुळेच ही परीक्षा पुढे ढकल ढकलली जावी अशी उमेदवारांकडून मागणी जी आहे ती करण्यात आलेली होती आणि त्यानुसारच कनिष्ठ अभियंता पदाची परीक्षा जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर नेमकं कारण काय आहे हे देखील आपल्याला स्पष्ट झालं आहे. निवडणूक आणि परीक्षा यामध्ये जरा क्लॅश झाल्यामुळे ही परीक्षा जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. तुमचं काय मत आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, का परीक्षा पुढे ढकलली असेल? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच आपल्या ज्या काही अपडेट्स असतात तर त्या टेलिग्राम चॅनलला येत असतात, त्यामुळे टेलिग्राम चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यासाचा फायदा घ्या आणि सगळ्यांना जो पुढे पेपर येईल तर त्याच्या अपडेट मी देईलच, त्यासाठी सगळ्यांना ऑल the best.